नमस्कार, मी आमदार शिवाजी पाटील. आपल्याला चंदगड विधानसभा क्षेत्रामधील नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात, पंचायत राज्य निवडणुकीसंदर्भात आणि झेडपी जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात राज्याचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आगमन आपला आशीर्वाद घ्यायसाठी, आपले म्हणणं ऐकून घेण्यासाठी आणि आपल्याला भरपूर विकास कामं मंजूर करण्यासाठी ह्या उद्दिष्टाने आपले सर्व तरुण तरुणी आणि कॉलेजचे युवक युवती, त्याचबरोबर आमचे माता भगिनी, वडीलधारी आणि समाजातल्या सर्व सर्व आमचे शेतकरी बांधव आणि सगळ्यांनाच मी कळकळीची विनंती करतो की कामगार संघटनेच्या पण सर्व कामगार बांधवांनी आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या चंदगडच्या इंडलको मैदानामध्ये रविवारी आठ तीस तारीखला साडेबारा वाजता येत आहेत. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि पहिल्यांदा चंदगडचा शाश्वत विकास शाश्वत विकासवरती आपल्याला या गोष्टी सर्व मंजूर करून घ्यायचे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या चंदगड विधानसभा क्षेत्रातील न भूतो न भविष्यात राहिलेला सर्व विकास आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे, म्हणून आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आणि मुस्लिम बांधव परिवार आज आमच्या सर्व त्यांचे प्रमुख व्यक्ती आणि त्यांचा सर्वच माझ्या महिला भगिनी, माझ्या सर्व मुस्लिम बांधव भाऊ आणि समाजाचे सर्वच ह्या लोकांचा एक स्वागत मुख्यमंत्री.